हिंगणीच्या आदिवासी बांधवांच्या जमिनीचा प्रश्न मार्गी, युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांच्या प्रयत्नांना यश. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर कोल्हे यांच्या प्रयत्नामुळे आदिवासी बांधवांची समस्या अखेर सुटली. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील हिंगणी येथील आदिवासी बांधवांना दैनंदिन उपजीविकेसाठी माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे यांनी शासन स्तरावर प्रयत्न करून वन विभागाच्या जमिनी मिळवून दिल्या होत्या. मात्र त्यावर पोटखराबा उल्लेख असल्याने राष्ट्रीयकृत बँका या आदिवासी बांधवांना कर्ज तसेच आर्थिक सहाय्य मिळवण्यात अडचणी येत होत्या. त्यासाठी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेकभैय्या कोल्हे यांनी या समस्यांचा पाठपुरावा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने प्रयत्न करून सदरचा प्रश्न मार्गी लावला आहे, असे स्वर्गीय शांताराम बर्डे यांचे चिरंजीव सुभाष बर्डे यावेळी माहिती देताना म्हणाले.
आम्ही हिंगणी येथील रहिवासी असून आम्हाला आहे ना त्या जमिनीचा कुठलाही लाभ भेटत नव्हता. त्याच्यावर कोणत्याही बँकेचं कर्ज आम्हाला भेटत नव्हतं. आमच्या 15 लोकायला आहे ना त्या जमिनीचा कुठलाच काही फायदा होत नव्हता. त्यावेळेस कोल्हे साहेबांनी आम्हाला लेवलिंग केल्या, त्यावेळेस जमिनी आम्हाला कसवायला लावल्या आणि त्याचा आम्हाला बराचसा फायदा होत नव्हता. पण आता पुढं चालून दादा आणि भैया यांच्या मार्गदर्शनाखाली त्या जमिनीचा आता खराबा येऊ आज निघालेला आहे आणि त्याच्यामुळे ना आमचे 15 लोक एकदम त्याचा आता भरपूर त्या शेतीचा उपयोग घेतील. शांताराम चंदू बर्डे यांचा मोठा याच्यात बी वाटा आहे. ते वारंवार भैयाला भेटत राहिले. हे 15 लोकांना घेऊन त्यांचा मोठा याच्यात हे राहिला आणि ते येत होते त्यांना, पण ते आता काय गेल्यामुळं आज आम्ही ते काम पाहू राहिलो. सुभाष शांताराम चंदू बर्डे, सीताराम चंदन शिव, लक्ष्मण चंदन शिव, रामभाऊ चंदन शिव, संतोष चंदन शिव, बबन रायबन पवार, एकनाथ रायबन पवार, छगनदादा पवार, पुंडलिक दगडू पवार, हिराबाई निवृत्ती माळी, पांडू पुंजामोरी, 15 लोक आहे. बिपिन दादा कोल्हे साहेब यांनी आम्हाला कोणत्या गोष्टीचं कमी नाही पडू दिलं. त्या लेवलिंगला मशिनरी दिल्या, JCB दिलं आणि विवेक भाईंनी बी याच्यात खूप मदत केली, ताईंनी बी. तेव्हा त्यांच्यामुळं आज आमचे 15 लोक कसे बी दोन टायमच खात्या. कोल्हे कुटुंबाचे आभारी आहे.
त्या काय काट्या होत्या, काही वडे खोडे होते, त्याच्यामध्ये त्या जमिनी साहेबांना आम्हाला दिल्या. आणि त्या देऊन आम्ही कशीतो त्याच्यामध्ये ज्वारी, गहू, कोणाचे जनावर आहे ते घास करीते, ऊस करीते, अशा कसून खातो आम्ही. या जमिनीचा उपयोग आम्ही घेतो, खातो. आता आमची सर्विस होऊन गेली.
पहिल्यापासूनच जमीन करीत, अजून बी करीत जमीन. भैयामुळे, मोठ्या साहेबामुळे ते सुटून गेली.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.